तर नमस्कार मित्र, पुन्हा एकदा आरेश कोकण मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आता आहे मी मांदाडला, मांदाड तळा तालुका जिल्हा रायगड. तर काल रायगड फोर्टमध्ये राज्याभिषेक शो होता, तर ऐकून दो तीनशे बावन्न वर्ष पूर्ण झाले. आणि आता हा पावसाळीचं वातावरण चालू आहे. आणि हा आहे आगरी समाजवाल्यांचा हॉल. आणि बघू शकता इथं पोलीस चौकी आहे. आणि आता थोडासा रिमझिम पाऊस पडतो इथं. आणि दादा आलेला, दीपक दादा आत्ता गेलाय, मग ते येईल उद्या सकाळी. आणि आज मम्मीने कुठली भाजी घेतली काय तर बघूया आपण. आणि आता जोराचा पाऊस पडतोय. ती समोर जी रोड दिसते ते मसला श्रीवर्धनला जाते. आणि लेफ्ट साईडचे ते तला इंदापूर रोहा, पाचच्या साईड पण मुरुड रोहा, आणि राईट साईडला तर मांदाड गाव आहे. आणि हे बोरिंग आहे. आता प्रत्येकाच्या घरी नळ बसवले. आणि मम्मी आता भाजी करते, जरा जवळ जाऊया. तर मम्मीने काय माहित कुठली भाजी घेतली आता,
कुठली काय माठाचीच बोलायची, कुठली भाजी.
माट्याची भाजी साफ करते आता.
तर मम्मी आता माटाची भाजी बनवते,
साफ करते, बनवते.
नाही साफ करते. तर माटाची भाजी एवढी साफ करून झालेली आहे आणि इथे साफ करते ना.
हा.
मस्त असं पावसाळी वातावरण चालू आहे. आणि हा तर मांदा लय भारी व्ह्यूज वाटतंय पावसाळ्यातला. पाऊस पडतोय आणि पावसाळ्यातलं दर्शन नाही झालं तर अगोदर झालेलं. हो, मस्त असा काळा ढग पसरलाय सगळीकडे आणि पाऊसही पडतोय. आज आमच्यासाठी व्हेज आहे, मावशीसाठी नॉन व्हेज. आमचा उपवास आहे शनीचा शनिदेव. आणि गावात आमचं हनुमानचं मंदिर पण आहे. आणि असे जुनं घर आहे, भारी वाटतं बघायला. आता बघू जेवायला बसू. काय वारा सुटले बापरे, बापरे किती आवाज सुटले इथं. हा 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 काय भारी. साफ करायला लागतं पाणी,
त्यांना शेतान पण नशीब चांगला होता, उकल काढली लवकर.
पाणी असा काढायचं तर.
उकल काढली ना पाऊस. हा.
तर वरतून सगळा पाणी येते इथला. पण झोपताय.
गावात जाईल तो रात्री बारा वाजता दहा वाजता येईल. हीच लाईन आहे हो, त्याची घेऊन गेली तर.
आता घेऊन जायचं आता मावशीकडे. मावशी आता बनवेल. या मावशी. तर मावशी आता मस्त की बनवलं ते.
कारण ते काय घरात घरातल्या घरात होती हो. ते घरातल्या घरात अशी करायची आहे पूजा आपली. कुठला टोप घेतेस?
लंगडी.
दादा, दादा कोण आहे?
दीपक दादा.
दीपक दादा.
तोच आहे ना? बघ त्याचा नंबर हेच आहे
हा
दीपक दादा.
काय?
हा, तोच आहे तोच आहे तोच आहे.
दीपक दादा.
दीपक नाही लिहिलंय, नुसता दादा लिहिलंय.
हा, मग दादाच लिहितो तुला.
नंबर झोपला असेल तो.
कामात गेला.
माझा पोरगा
तर लाईट गेली फायनली. मस्त आहे या अँगलनी.
लगेच आला पण फोन केल्यावर. ये जा.
मस्त ना कॅमेरा अँगल.
आम्ही तुझी कधीपासून वाट बघतो आणि तू आलासच नाही.
कुठे रे? मस्त की झाली भाजीचा वास सुटला एकदम. याची गावठी भाजी आहे. नाव विसरलो मी.
माठा
माट्याची गावठी भाजी.
माटा माठ माठ
माठ माठ, अच्छा.
माठ माठ करू नकोस.
माठ.
माठाची भाजी.
हा, माटाची भाजी. पण दिसते तर मस्त आहे.
तांदळाच फोन केल्याला कॉल याला.
दोन कलर घर आहेत तसे. समोरचा नजारा काय भारी वाटते तर.